आणि महिला कर्मचारी व महिला रुग्ण यांच्याशी असभ्य वर्तन करतात अशी तक्रार अनेक वेळा होऊन आणि प्रशासनाने त्यांना याबाबत मेमो देऊन देखील त्यांच्या वागणुकीत कोणतीही सुधारणा अद्याप झालेली नाही अजूनही सदर कर्मचारी रात्री मद्यधुंद अवस्थेत काम करत असल्याचे आढळून आले आहे दरम्यान येथील महिला कर्मचाऱ्याने तीन वर्षापूर्वी जिल्हा शल्य चिकित्सक तसेच उपसंचालक नाशिक विभाग यांच्याकडे केली होती तक्रारीची दखल घेत संबंधित विभागाने चौकशी समिती नेमून त्यात दोषी आढळलेल्या अधिपरिचारक रणजित पवार यांच्यावर कारवाई करून त्यांची बदली नाशिक परिमंडळाच्या बाहेर करावी असे सक्त आदेश असताना कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही उलट प्रशासनाने तक्रार करणारी महिला कर्मचारी यांना समज देत इतर तीन महिला अधिपरिचारिका यांच्या संगणमताने कटक कारस्थानाने करून अधिपरिचारिका कल्पना वाठोरे यांची बदली कळवण रुग्णालय येथे प्रशासनाने न्याय भूमिका न घेता आपल्या विरोधात कारवाई करून अन्याय केला असल्याची प्रतिक्रिया अधिपरिचारिका वाठोरे यांनी दिली आहे या प्रकरणाबाबत माहिती घेत असताना प्रसारमाध्यमांना मिळालेली माहिती अधिक धक्कादायक असल्याचं समोर आले आहे येथील अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी स्थानिक ठिकाणी न राहता नाशिक येथून ये जा करत असल्याचे दिसून आले आहे तसेच आबुणा येथील खोटे घरभाडे करार सादर करून प्रशासनाची फसवणूक आणि लोटमार करत आहे तसेच चोवीस तास काम करून चार ते पाच दिवस गैरहजर राहणे इतर गैरहजर कर्मचाऱ्यांना आपापसात आप सांभाळून घेणे असे बरेच प्रकार अभोणा ग्रामीण रुग्णालयात होत आहे अभोणा ग्रामीण रुग्णालयात स्त्री रोगतज्ञ व भूलतज्ञ असताना देखील सिझेरियन प्रसूतीसाठी नाशिक व कळवण येथे महिलांना पाठवले जाते अशा प्रकारामुळे रुग्णसेवा ही बेजबाबदारपणे होत असल्याचेही दिसून आले आहे धर्मण्यातील गैरप्रकाराबाबत बाबत कारभाराबाबत आमदार निधील पवार यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी तक्रार केली असून याबाबत सविस्तर माहिती घेऊन दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर का कारवाई केली जाणार असल्याचे आमदार पवार यांनी यावेळी सांगितले तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरेसह कुशाल देवरे कळवण